गोंदिया जिल्हा येथे आपण ह्या सरांना अमृत ज्यूस दिलं होतं कशासाठी आणि त्यांना काय फरक पडला आपण हे त्यांच्याच तोंडून ऐकूया नमस्ते सर तुमचं नाव सांगा धनलाल मोठ्याने नाव सांगा धनलाल धनलाल तुम्ही कशासाठी अमृत ज्यूस घेतलं होतं तुम्हाला एच आय व्ही साठी अमृत ज्यूस घेतलं होतं किती वर्षाचा त्रास होता सर दोन हजार अकरा पासून तुम्ही किती दवाखान्याला खर्च केलाय दवाखान्याला काही पण औषध चालू ओके चालू होता गोळ्या औषधा ना आता तुमचा ह्याने आमरूस घेतल्यापासून काय का वाटतं तुम्हाला फिश वगैरे हो चांगला वाटत मासळ वगैरे चांगली झाला चांगली झाले तुमचे रिपोर्ट नॉर्मल आले ओके okay, तुम्ही लोकांना काय सजेस्ट कराल माहिती काय द्या लोकांना ओके लो okay, लोकांनी हे काळाची गरज आहे की घरोघरी घेतलं पाहिजे बघा मित्रांनो हे आहेत आपले काय नाव हो सर तुमचं धनलाल सर आहेत हे तर यांना एच आय व्हीचा त्रास होता ह्यांना है, एक ते दीड महिन्यामध्ये त्यांचे रिपोर्ट पण नॉर्मल आलेले आहेत एवढा सुंदर असा रिझल्ट आपल्या रियाश अमृतज्यूसने दिलेला आहे तर मला तुम्हाला नक्की एक मेसेज द्यायचा आहे की तुम्हाला तुमच्या घरात नातेवाईकांना कुणालाही एच आय व्ही असू द्या कॅन्सर असू द्या पॅरेलिसिस असू द्या कुठलाही आजार असू द्या त्यांना नक्की त्यांच्यापर्यंत रियांश अमृतजूस सजेस्ट करा थँक्यू थँक्यू सीएमडी सर हर हर रियाश Gargash, thank you so much.